नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ नांदगाव शहर कडकडीत बंद. आतंकवाद्यांना पाकिस्तानमधून पाठिंबा, असदुद्दीन ओवेसींचा आरोप. राणा पाटील कळीचा नारद, खासदार ओमराजे निंबाळकरांची टीका. आणि धाराशिव शहरातील कचरा डेपोचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. एमआयएम अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. पहलगाम हल्ला प्रकरणी सरकारने काय निर्णय घ्यायचे हे आम्ही सांगणार नाही, त्यांनी त्यांचे निर्णय घ्यावेत, मात्र कडक कारवाई करून दहशतवाद संपवावा असं सांगत अतिरेक्यांना पाकिस्तानमधून पाठिंबा मिळतो हे खरं असल्याचं मत त्यांनी मांडलंय. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर आपलं मत देखील मांडलंय.
फिर बालाकोट हुआ और देश को ये बताया गया था कि अब इसके बाद ये लोग इस तरह की हरकत नहीं करेंगे, पर फिर कर रहे हैं। और रीसी एक मुकाम है वैष्णो देवी के पास, पिछले साल जुलाई में 60 टूरिस्ट को मारे थे वहां पे। तो ये डिटरेंस पॉलिसी देखने की जरूरत है। और ऑल पार्टी मीटिंग में पूरे अपोजिशन ने गवर्नमेंट कहा कि आप एक्शन लीजिए, जो आप सही समझते हम सपोर्ट करेंगे, ताकि मरने वाले परिवारों से इंसाफ हो सके और ये दोबारा ऐसी हरकत नहीं होना। तो हम लोग तो पूरा गवर्नमेंट को सपोर्ट करें, तो वो क्या एक्शन लेंगे वो गवर्नमेंट बताएगी, हमको नहीं मालूम आपको मालूम, गवर्नमेंट तय करेगी। मगर हमारा मानना ये है कि पाकिस्तान में ये मौजूद है ये टेररिस्ट, उनको वहीं से सपोर्ट किया जाता, उनको तैयार किया था, फाइनेंस किया जाता और अनफॉर्चुनेटली वो बॉर्डर क्रॉस करके आए, पहलगाम तक आ गए। तो और चाहे 26/11 का हो, पाकिस्तान से आए थे, उस वक्त भी वो लोग डिनाई किए, पहले हम नहीं किए, पर जब अजमल कसब पकड़ा गया तो उनको एक्सेप्ट करना पड़ा। तो अब गवर्नमेंट क्या एक्शन लेगी वो गवर्नमेंट के ऊपर है, गवर्नमेंट वो तय करेगी, हम तो नहीं बोल सकते। मगर इनके खिलाफ तो ये हमारा मानना ये है कि ऐसे टेररिज्म को रोकने की ज़रूरत है, सख्त कार्रवाई करने की ज़रूरत है, क्योंकि कोई भी।
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिकच्या नांदगाव शहरात काल कडकडीत बंद पाळण्यात आला. संघटनांनी नांदगाव शहर बंदची हाक दिल्याने शहरातील सर्व समाजाच्या व्यापाऱ्यांनी दिवसभर आपले व्यवहार बंद ठेवत बंदला उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलाय. त्यावेळी शहरात सगळीकडे शुकशुकाट दिसून आला. संध्याकाळी सकल हिंदू समाजाने शहरातून मोर्चा काढत हुतात्मा चौक येथे पाकिस्तानच्या प्रतिकारात्मक झेंड्याचं दहन करत निषेध देखील व्यक्त केला.
धाराशिव जिल्हा नियोजन निधीला मुख्यमंत्र्यांनी ब्रेक लावल्याने खासदार ओमराजे निंबाळकर संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. यावर माध्यमांना प्रतिक्रिया देताना आमदार राणे जगजीत सिंग पाटील यांच्यावर टीका देखील केली आहे. राणा पाटील हा कळीचा नारद आहे आणि छोट्या मनाचा असून असल्याची टीका खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली आहे.
ही त्यांना दोघांना विचारा तुम्ही.
दादा, स्थगितीला कारणीभूत कोण वाटतंय?
एकच इथं कळीचा नारद आहे, एकच आहे की राणा पाटील, नाव घेऊन सांगतो की दुसरं कोण नाही, ती नादच ती आहे, आयुष्य त्याच्यातच गेलंय.
कोण आहे स्पष्ट सांगा.
आणि अजून एक सांगतो, छोट्या मनानं कोणच मोठं होत नसते. जी माणसं डबक्यातला विचार करतात ना, ती डबक्यातच राहत असते. तर आपला विचार आणि ह्या असतो ना, तो विशालच पाहिजे तर माणूस मोठं होत असते. विचारच डबक्यातला असेल, उगाच बारकं बघत बसायचं, हे ऑफिसच कुठे मिळाले, जनता दरबाराच कोण घ्यायला लागले, उगाच त्याला नियम दाखवायचा, उगाच त्याला काड्या करत बसायच्या, उगाच स्थगिती आणायची, निधी वाटप झाला की. ही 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 जी असते ना, ही छोट्या छोट्या मनाच्या विचाराच्या लोकांचं वर्तन आहे आणि ह्यानं कोण मोठं होत नसतं.
तर आज बैठकीला काही.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत काल कोल्हापुरात पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली सहकार परिषद पार पडली. वाढत्या सहकारी संस्थांबरोबरच सभासदांच्या तक्रारीची संख्या आणि न्यायालयीन प्रकरण वाढत आहे. या तक्रारींचं निराकरण सहकार दरबारात करण्यात आलं. प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या विभागाचा दरबार भरवणार असल्याचं यावेळी पालकमंत्र्यांनी जाहीर केलंय.
पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमच्यावरती जबाबदारी दिली, त्यानंतर या जिल्ह्यातल्या कामकाजाला अधिक गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान ही जे 100 दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्याच्या अनुषंगानं आज पहिल्या टप्प्यामध्ये सहकार विभागातील वेगवेगळ्या पद्धतीच्या कामकाजाची गतिमानता वाढावी, विशेषतः लोकांना अनेक वेळेला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बऱ्याच कार्यालयांमध्ये येरझाऱ्या माराव्या लागतात. या सगळ्यांवरती जिथं जे काम होत असेल ते अधिक गतीनं व्हावं, काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत, काही उणीवा असतील त्याच्याबद्दल सूचना द्याव्यात आणि जर कोणी चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी, या उद्देशानं सहकार परिषदेचं या ठिकाणी सहकार दरबाराचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सोसायटी असतील, पतसंस्था असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांचे ऑडिटचे विषय असतात, त्यांच्या छोट्या छोट्या परवानगीचे विषय असतात, या विषयांनासुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा लोकांना येरझाऱ्या माराव्या लागतात. ह्या येरझाऱ्या बंद झाल्या पाहिजेत.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्या. बुलढाणा जिल्ह्यातील पैनगंगा सहकारी साखर कारखान्याने नशिराबाद आणि बेळी परिसरातील शेतकऱ्यांकडून 4 ते 5 महिन्यांपूर्वी ऊस खरेदी केला होता. मात्र अद्याप त्याचा 40 ते 50 लाखाचा मोबदला शेतकऱ्यांना मिळालेलाच नाहीये. वारंवार मागणी करूनही कारखान्याने बिल न दिल्याने वैतागलेल्या शेतकऱ्यांनी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत थकलेल्या बिलासाठी मार्ग काढण्याची विनंती केली आहे.
तरी असून जानेवारी महिन्यापासून आमचा बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथील कारखाना ने आमचा ऊस नेलेला होता. आजपर्यंत त्यांनी 8 दिवसात पैसे पेमेंट करू बुवा अशी बोली केली होती कारखान्यांनी, पण आता 4 ते 5 महिने होईल तोपर्यंत त्यांनी 1 रुपया दिलेला नाही. सर्व शेतकरी आम्ही कर्जापासून थकबाकीदार होऊन गेलेलो आहे. कारखान्याचा एक नया पैसा मिळालेला नाही आम्हाला. ते आमच्याशी संपर्क पण करताना आमचा फोन पण उचलताना कारखाना पण बंद करून ठेवला आहे त्यांनी. जवळजवळ 50 ते 60 लाखांचं आमचं पेमेंट बाकी आहे. 50 ते 60 शेतकरी आहोत आम्ही.
कुठल्या कारखान्याला ऊस दिला होता?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील धाड या कारखान्याला ऊस दिला होता, पैनगंगा साखर कारखाना.
पैनगंगा साखर कारखाना.
काय मागणी आहे आता?
मागणी आमची की लवकरात लवकर आमचं पेमेंट करावं. आम्हाला जेणेकरून कर्ज भरता येईल. आमच्या कर्जाचे मागे शासनाने पण तगादे लावून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे हे पेमेंट नसल्यामुळे आम्ही सर्व ऊसावरच आत्मनिर्भर आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आमचं निवेदन मान्य करावं या बाबतीत साहेबांना निवेदन केलं आहे.
आम्ही लवकरात लवकर नाही केलं तर आम्ही आंदोलन.
पुढचा काय इशारा आहे नेमका आपला?
पुढचा जर नाहीच त्यांनी जर 8-10 दिवसात पाऊल उचललं तर आम्हाला उपोषणाला बसता येईल, याच्या अनुषंगाने आम्ही करणार आहे.
नाव सांगा.
तुषार दिगंबर चौधरी.
ट्रकने कट मारल्यामुळे जळगावला येणाऱ्या ST bus Ahuja Nagar stop जवळ खड्ड्यात उतरली आहे. सुदैवाने बसचा वेग कमी असल्याने ती पलटी न होता झाडाझुडपांमध्ये अडकली आहे. बसमध्ये 40 ते 50 प्रवासी होते, मात्र कुणालाही दुखापत झालेली नाहीये. ट्रक चालक घटनास्थळावरून आता फरार झालाय.
कसा अपघात झाला बसचा?
मी माझ्या माझ्या साईडला येत होता थड मारून आणि समोरून ट्रकवाला जोरात आला आणि डायरेक्ट अंगावर मला वाचायचं साहेब पर्याय नाही होता, खाली उतरायला लागला तर ब्रेक मारला तर लेफ्ट साईडला गेली साहेब गाडी.
बरं, किती प्रवासी होते?
प्रवासी 40 एक प्रवासी असतात.
कुठून कुठे जात होती बस?
मी निंबोऱ्यावरतून जळगावला येतो.
बरं, कोणी जखमी झालाय अपघातात?
नाही, कोणालाच काही लागलं नाही सर, एकदम हळूहळू बस होती ना, पण मग ब्रेक मारतात लेफ्ट साईडला गेली गाडी.
बरं बरं. मग तो ट्रकवाला थांबला नाही, पळून गेला?
नाही थांबला नाही, पडून गेला तो.
आपलं नाव?
रमेश दिगंबर चौधरी.
धाराशिव शहरातील कचरा डेपोचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या डेपो विरोधात महाविकास आघाडीकडून आंदोलन देखील करण्यात आलंय. शहराच्या जवळच असलेल्या या कचरा डेपोत मेलेली जनावरं, मेडिकल वेस्टेज टाकले जात असल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी आणि आजाराचं प्रमाण वाढत चाललंय. त्यामुळे हा कचरा डेपो इतरत्र ठिकाणी हलवा अशी मागणी ठाकरेंच्या युवा सेनेकडून करण्यात आली आहे.
आमरण उपोषण करतायत, किती जण बसलात आपण आमरण उपोषणाला आणि कशासाठी सुरू आहे आंदोलन?
आमरण उपोषणाला महाविकास आघाडीतर्फे मी आणि सोमनाथ गुरव आम्ही दोघ जण आमरण उपोषणासाठी बसलेलो आहेत. कचरा डेपोचे प्रश्न आणि 141 कोटीचे रस्त्याचे कामं या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. कचरा डेपोच्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला आणि जिल्हाधिकारी साहेबांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कसलीही दखल न घेतल्यामुळे आणि तेथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्यामुळे तिथून कचरा डेपो इतरत्र हलवा यासाठी आज आम्ही आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहोत.
आणि यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील.
क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊयात.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दशकपूर्ती निमित्त गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात 18 एप्रिल ते 12 मे सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलंय. काल सेवा हक्क दिनानिमित्त शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांना सेवेची शपथ देऊन पारदर्शक पद्धतीने विहित मुदतीत कार्य करण्याची सूचना देखील देण्यात आली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यातील बाणेर गावाचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाची सुरुवात उद्या 30 तारखेला पालखी सोहळ्याने होणार आहे. उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आल्याची माहिती बाबूराव चांदेरे यांनी माध्यमांना दिली आहे. 1 मे रोजी सकाळी 9 वाजता कटके विद्यालयातील मैदानावर मॅटवरील बाणेर केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित केली आहे. त्यात जवळपास 24 लाख रुपयांचं बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
आमचा उत्सव आम्ही कित्येक दिवस झालं साजरा करत असतो. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा 30 एप्रिल रोजी आमचा अक्षय तृतीयेच्या निमित्तानं उत्सव समारंभ आम्ही सर्व एकत्र येऊन करत आहोत. 30 तारखेला संध्याकाळी आमच्या पालखीची मिरवणूक होईल आणि 8 वाजता गौतमी पाटील यांचा मनोरंजनाचा सुद्धा कार्यक्रम त्याच दिवशी धनकुडे फॉर्म इथं आयोजित केलेला आहे. 1 मे रोजी सकाळी 9 वाजता कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होणार आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभ.
कोल्हापूरच्या अंबाई आणि ज्योतिबा देवस्थानाच्या नव्या आराखड्याचं सादरीकरण काल सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासमोर सादर करण्यात आलं. हा नवा आराखडा राज्य सरकारसमोर आलाय. या आराखड्यामध्ये असणाऱ्या गोष्टींची माहिती मंत्री माधुरी मिसाळ यांना प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर पहिल्या टप्प्यात अंबाबाई मंदिराचं आतलं काम घेतलं पाहिजे अशी सूचना मंत्री मिसाळ यांनी केली आहे.
ज्योतिबाचा आणि अंबाबाई देवस्थानाचा आराखडा हा राज्य सरकारकडे आलेला आहे. हायपॉवर कमिटीकडे आत्ता आहे. मी मुद्दाम आत्ता इथे या दोन्ही चा आराखड्याचा आढावा अशासाठी घेतला की जो आराखडा आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे त्यासंबंधीच्या काय अडचणी असणार आहेत, प्रशासन कुठपर्यंत त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवणार आहे, त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारची काय मदत लागणार आहे यासाठीचा हा आढावा होता. दोन्ही देवस्थानाचा जो पहिला ज्योतिबाची जी पहिली फेज आहे त्या पहिल्या फेजचा आणि अंबाबाईचा ह्याचा आराखडा आलेला आहे. त्याच्यामध्ये एक सूचना सरकारकडनं आम्ही केलेली आहे की जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा.
आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.